आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान मोडनिंब व Wills Sailor Skating Club Solapur यांनी सई प्रशांत गिड्डे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धांचे आयोजन केले होते. यामध्ये अनेक शाळेंच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. pandharpur येथील अरिहंत स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यशस्वी झेप घेऊन नुकत्याच झालेल्या स्केटिंग स्पर्धेत दैदिप्यमान यश पटकावले आहे. यामध्ये या शाळेच्या रिषित पुणेकर या खेळाडूने सुवर्णपदकावर आपले नाव कोरले, तर तनय फडे यानेही बक्षिसांची लयलूट केली. या खेळाडूंना यापूर्वी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले क्रीडा प्रदर्शन दाखवले होते. अरिहंत याच्या विद्यार्थ्यांच्या या यशामुळे pandharpurच्या क्रीडाविश्वासाठी एक नवीन मानाचा तुरा रोवला गेला. त्यामुळे निश्चितच भविष्यातील क्रीडा विश्वामध्ये pandharpurच्या आशा आता अधिक पल्लवित होताना दिसत आहेत.
नमस्कार, मी सुप्रिया बहिरट, अरिहंत पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपल, आज आपल्याशी संवाद साधत आहे. नुकत्याच राज्यस्तरीय लेव्हल अपग्रेडेशन स्केटिंग स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. त्यापैकी रिषित पुणेकर याला प्रथम क्रमांकाचं गोल्ड मेडल मिळालेलं असून दीड हजार रुपयाचं कॅश प्राईज मिळालेलं आहे. त्यानंतर मास्टर तनय फडे हा आठवीतील विद्यार्थी असून यालाही प्राईज मिळालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे हा नॅशनल आणि इंटरनॅशनल लेव्हलवर खेळलेला आहे. या सगळ्यांना आमच्या शाळेचे जे स क्रीडा शिक्षक आहेत रवी ओहोळ यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की pandharpur जरी ग्रामीण भागात असलं तरी आमच्या शाळेकडून अशा काही स सोयी सुविधा क्रीडा क्षेत्रात उपलब्ध व्हाव्यात, जेणेकरून आमची मुलं गाव, आपला देश ह्या सगळ्यांचं नाव उज्ज्वल करतील. तर ह्या सगळ्यांना भावी आयुष्यात त्यांनी काही चांगलं करिअर करावं ह्याच्यासाठी शाळेकडून जे काही सहकार्य हवं असेल ते आम्ही नक्की देऊ. आणि आमच्या क्रीडा शिक्षकांचे मी विशेष कौतुक करते की ते या सगळ्यासाठी खूप मेहनत घेतात आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते, अभिनंदन करते आणि असंच हे कार्य उत्तरोत्तर वाढत राहो हीच एक इच्छा. धन्यवाद.
क्रीडा शिक्षक रवी ओहोळ. मी गेल्या बऱ्याच वर्षापासून आपल्या प्रशालेमध्ये अरिहंत पब्लिक स्कूल या ठिकाणी स्केटिंग आणि अदर्स गेमचं ट्रेनिंग घेतो आहे. याच्यातून खूप अचिव्हमेंट आहे शाळेला. प्रत्येक गोष्ट आम्ही ज्याही गोष्टीचं शाळेकडे मागणी करतो त्यातून आम्हाला सगळ्या गोष्टींनी सपोर्ट होतो. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे गेल्या काही वर्षापासून आपल्या शाळेतले विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती उत्तम उत्तम कामगिरी करत आहेत. त्याचबरोबर आत्ता जे काल स्पर्धा झाल्या लेवल अपग्रेडेशन प्रोग्राममध्ये, त्याच्यामध्ये आपल्या शाळेतले तनय फडे, रिषिद पुणेकर आणि श्रेया खटावकर यांनी उत्तम यश संपादन केलं आहे. एवढीच इच्छा आहे की भविष्यात पुढे जाऊन या विद्यार्थ्यांनी देशासाठी, राज्यासाठी आणि आपल्या गावासाठी उत्तम कामगिरी करावी हे त्यांना सदिच्छा.
माझं नाव तनय नरेंद्र फडे. मी अरिहंत पब्लिक स्कूल pandharpur इयत्ता आठवीमध्ये शिकतो शिकत आहोत. मी थायलंड, नेपाळ, भूतान या इंटरनॅशनल स्पोर्ट्स खेळलेलो आहे आणि काल झालेल्या नॅशनल अपग्रेडेशन मॅच होत्या, त्यात मी गोल्ड जिंकलेलो आहे. माझी इच्छा आहे की मी अजून मोठी कामगिरी करावी, एशियन्स गेमला, ऑलिम्पिक गेमला खेळावी, अशी माझी इच्छा आहे.